श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात 90.8 मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे Phule Krishi Vahini हे रेडिओ केंद्र, अर्थात 90.8 FM कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत अन्नदाता या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, श्रावण महिना म्हटलं की संपूर्ण सणाने आणि आनंदानं बहरलेला हा महिना असतो आणि अगदी या श्रावण महिन्याच्या शेवटच्या तिथीला अर्थात अमावस्याला साजरा होणारा बैलपोळा हा आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा सण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मानला जातो. कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जीवा शिवाची बैलजोडी तिची गाणी आपण ऐकलेली आहेत आणि जीव आणि शिव या दोघांच्या दृष्टीनं बैलाचं महत्त्व अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. आपण महाराष्ट्राला वारकरीची परंपरा लाभलेली आहे आणि आपला सर्व बळीराजा कृषीराजा हा पंढरीला ज्यावेळा जात असतो त्यावेळासुद्धा आपण बघितलेलं आहे की ज्ञानेश्वर माऊलींच्या वारीमध्ये सुद्धा त्यांच्या रथाला जोडलेले आपल्या बैलांचाच मान आहे. अशा दृष्टीनं बैलांची महिमा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अत्यंत त्याचं महत्त्व आपण अधोरेखित केलेलं आहे. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आता श्रावण महिन्याच्या शेवटच्या तिथीला म्हणजेच अमावस्याला साजरा होणारा बैलपोळा आणि या बैलपोळ्याविषयी, ह्या बैलपोळ्याचं कसं महत्त्व आहे, या सणाचं कशा पद्धतीनं हा सण साजरा केला जातो याविषयीची इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे श्री ताराचंद चंद्रभान गागरे सर यांना. गागरे साहेब, आपलं आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, श्री ताराचंद चंद्रभान गागरे हे माजी सैनिक म्हणून मुक्काम पोस्ट तांभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर इथले रहिवासी आहेत आणि ते माजी सैनिक म्हणून मध्ये आपल्या भारतीय सैन्यामध्ये अतिशय छान पद्धतीनं काम करून ते आता आपल्या गावामध्ये काम करतायत. आणि आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान हा नारा दिलेला आहे आणि त्यानंतर ते आपल्या शेतीमध्ये रममाण झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे सुंदर माझं गाव तांभेरे त्याचं नाव अशी जी किमया किंवा असा जो लौकिक या गावाचा आहे, या गावचे ते रहिवासी आहेत, त्या गावचे ते सुपुत्र आहेत. आणि मला सांगायला अत्यंत आनंद वाटेल की दूरदर्शनचा सह्याद्री कृषी सन्मान पुरस्कार 2018 या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. माजी सैनिक विशेष गौरव पुरस्कार 2018 देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. जिल्हास्तरीय उत्कृष्ट शेतकरी अहमदनगर जिल्ह्याची म्हणून सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहेत. आणि जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक अग्रसर विद्यापीठ म्हणून नावाजलं जातं, अशा महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे ते अध्यक्ष आहेत. ही सुद्धा आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या दृष्टीने आणि आमच्या सर्व श्रोत्यांच्या दृष्टीने अतिशय गौरवाची बाब आहे. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत बैलपोळा याविषयीची माहिती. तर गागरे साहेब, आज आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला निश्चित विचारायला आनंद वाटेल की आपण एक माजी सैनिक म्हणून आहात आणि BA पर्यंत शिक्षण देखील आपण पूर्ण केलेलं आहे. आणि महाराष्ट्र जर बघितलं तर अत्यंत सणानं भरलेला सणोत्सव म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातात. आणि मग या महाराष्ट्रातील सणोत्सवामध्ये बैलपोळ्याचं काय महत्त्व आहे, काय सांगता येईल?
प्रथमतः Phule Krishi Vahini 90.8च्या श्रोतृवर्गाला बैलपोळा सणानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. यूट्यूबच्या दर्शकांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत ही देवदेवतांची भूमी, तर महाराष्ट्र ही संतांची आणि वीरांची भूमी. आपला सांस्कृतिक वारसा जपत असताना 12 मराठी महिन्यांच्या मालिकेतील श्रावण हा पूजापाठासाठी अतिपवित्र मास व या उत्तम मासाच्या शेवटच्या तिथीला अर्थात अमावस्याला साजरा होणारा सण म्हणजे बैलपोळा. मृग नक्षत्रात पावसाला सुरुवात होऊन मघा नक्षत्रापर्यंत पावसाने शेती फुललेली असते. पूर्वी शेतीच्या कामासाठी आधुनिक यंत्राची जोड नव्हती. बरेच कामे शेतकरी स्वतःच्या हाताने व बैलांच्या सहाय्याने करत असत. दावणीला 4-6 बैल शेतकरी ठेवत असत. त्यावेळी इर्जिक पद्धतीचा सुद्धा अवलंब होत असे. कुणा शेतकरी बांधवांचे शेतीकाम मागे राहिले तर त्याला मदत केली जात असे. आजच्या युगात आपण त्यांना टीमवर्क असंही म्हणू शकतो. शेतात आपण ज्याचे श्रम घेतो अशा बैलांच्या ऋणमुक्तीसाठी साजरा होणारा सण म्हणजे बैलपोळा सण.
अगदीच निश्चितपणे असा हा बैलपोळा प्रत्येक गावागावातून शेतकरी बंधू आमचे साजरे करत असतात. आणि एक सुंदर वाक्य आहे की आपण सुंदर माझं गाव आणि तांभेरे त्याचं नाव, या गावचे आपण सुपुत्र आहात. आणि मग प्रत्येक गावामध्ये साजरं करत असताना एक नेहमीच एक वाक्य त्या गावाच्या बाबतीत म्हटलं जातं की सुंदर माझ्या गावाची रीत रे न्यारी, आली आली रे माझ्या सर्जा राजाची स्वारी, असो सुकाळ दुष्काळ त्याचा डामडौल रे भारी, माझ्या शेतकरी राजाला देतो जगण्याची उभारी. अशा पद्धतीचे सुंदर ब्रीदवाक्य त्या गावामधनं दिसतात. पारंपरिक उत्सव बैलपोळा हा श्री क्षेत्र तांभेरे या गावामध्ये सुद्धा साजरा केला जातो. काय सांगता येईल, कशा पद्धतीनं तांभेऱ्यामध्ये हा बैलपोळा साजरा केला जातो?
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. खरं तर आम्ही आमच्या गावाला सुंदर माझं गाव म्हणतो, कारण या गावामध्ये प्रत्येक गोष्ट ही लोकसहभागातून केली जाते. आणि ही करत असताना समाजातील गावातील प्रत्येक घटक त्यामध्ये सहभागी होत असतो. यामध्ये बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदरच्या दिवशी वातावरण निर्मिती म्हणून आम्ही स्वच्छता अभियान त्या परिसरात राबवत असतो. आणि बैलपोळ्या सणाच्या भल्या पहाटे सार्वजनिक ठिकाणी म्हणजेच श्रीराम मंदिराच्या ध्वनिक्षेपकावरून शहनाई गीत वाजवलं जातं आणि काही लोकगीतेसुद्धा त्या ठिकाणाहून साजरी केली जातात. आणि अनायासानाच सर्व ग्रामस्थांना त्याची जाणीव होते की आज आपल्या बैलाचा म्हणजेच बैलपोळ्याचा सण आहे आणि वातावरण त्यामुळे छान पद्धतीने निर्मिती होते. आणि सकाळ झाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या गावात असणाऱ्या महादेव मंदिराच्या आवाढव्य अशा नंदीला ग्रामस्थांच्या मार्फत जलाभिषेक केला जातो, त्याचं पूजन केलं जातं. आणि तदनंतर आमच्याच गावामध्ये अगदी गावाच्या स्वागत कक्षाजवळ 2017 साली एक सुंदर असं बळीराजा शिल्पसुद्धा उभारण्यात आलेलं आहे. त्या बळीराजा शिल्पचं सुद्धा पूजन गावातील उत्कृष्ट असे शेतकरी, वयोवृद्ध शेतकरी यांच्या शुभ हस्ते केलं जातं. तदनंतर दुपारपर्यंत आपल्या असणाऱ्या बैलजोड्यांना शेतकरी सकाळीच उठून त्याच्या खांद्याला तेल लावलं जातं, त्याचप्रमाणे त्याच्या शिंगांनासुद्धा तेल लावलं जातं आणि त्याला जेथे पाण्याचे स्रोत निर्माण आहेत अशा ठिकाणी नेऊन सुंदर अशा पद्धतीने आंघोळ घातली जाते. आणि आंघोळ घालून आणल्यानंतर त्या घराची जी गृहिणी असते ती त्याला थोड्याफार प्रमाणात खाऊ घालते आणि तदनंतर दुपारी त्या बैलाला सजवण्याचं कार्य सुरू होतं आणि सुंदर पद्धतीने बैलाच्या पाठीवर स्लोगन अर्थात छान छान ब्रीदवाक्य लिहून ज्या ज्या माध्यमातून लोकांना लोकसहभागाकडे प्रेरणा कशी निर्माण होईल अशा पद्धतीने स्लोगन त्याच्या पाठीवर लिहिले जातात. उदाहरणार्थ जय जवान जय किसान जय तंत्रज्ञान अशा अनुषंगाने ते स्लोगन असतात. त्याच्यातून आजचे जे लहान मुले आहेत, तरुण आहेत, त्यांना प्रेरणा मिळावी या नात्याने त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवर सुंदर स्लोगन लिहिले जातात आणि त्यांना आकर्षक झुली असतील किंवा इतर साहित्याच्या माध्यमातून त्यांची सजावट केली जाते. सजावट पूर्ण झाल्यानंतर साधारणतः सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आमच्या श्री क्षेत्र तांभेरे गावातील प्रत्येक कुटुंबातील ज्यांच्याकडे बैल आहेत असे कुटुंबातील त्या बैलजोड्या मोठ्या आनंदाने घेऊन श्रीराम मंदिराच्या प्रांगणात येतात आणि त्या ठिकाणी सामुदायिक पूजन आमच्या गावचे गुरु आदरणीय हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न राजू काका ठोंबरे, किरण काका ठोंबरे, बाळूकाका ठोंबरे यांच्या माध्यमातून सामुदायिक पूजन त्या ठिकाणी केलं जातं आणि आपल्या शक्तिदेवता मारुतीरायाच्या मंदिराला त्यांची प्रदक्षिणा करून अभिमानानं आपले बैल कसे सदृढ आहेत, धष्टपुष्ट आहेत याचं प्रदर्शन श्रीराम मंदिराच्या प्रांगणात केलं जातं. त्याचप्रमाणे असणाऱ्या बळीराजा शिल्पजवळ त्या बैलाची जोडी उभी करून त्या ठिकाणी आजकालचे तरुण सुंदर पद्धतीने फोटो सेशनसुद्धा करतात आणि हा बैलपोळा सण कसा बळीराजाच्या बैलाच्या ऋणातून आपल्याला मुक्त होण्याचा छोटासा प्रयत्न असो अशा पद्धतीने आमच्या श्री क्षेत्र तांभेरे गावामध्ये बैलपोळा सण साजरा करण्याची पद्धत आहे.
निश्चितच श्रोतेहो, खऱ्या अर्थानं महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आज आपण श्री ताराचंद चंद्रभान गागरे हे माजी सैनिक आहेत आणि यांना आपण ऐकत आहात. विषय सुरू आहे बैलपोळा. ऑनलाईनच्या माध्यमातून असेल किंवा YouTube चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते आपण त्यांना ऐकत असाल आणि आपल्या भारताची, आपल्या देशाची संस्कृती आहे, शेतकऱ्यांची संस्कृती आहे आणि त्यांच्या बोलण्यातून आता आपल्याला सातत्यानं जाणवत होतं की सुंदर माझे गाव आणि तांभेरे त्याचे नाव आणि अशा चांगल्या संपन्न अशा गावामधून गागरे सर बोलत आहेत आणि त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलं की ते बैलांचं शिल्प ह्या तांभेरे गावामध्ये साकारलेलं. आज आपण बघितलं तर अनेक ठिकाणी गावांच्या मध्ये पुतळे उभारण्याचं सगळीकडे कामं चालू असतात, अनेकांची पूजा केली जाते, पण आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रती जी कृतज्ञता असते त्या जीवा शिवांची बैलजोडी ज्या नावानं आपण ओळखतो त्या बैलांचं शिल्प साकारणारं हे तांभेरे गाव आहे. गागरे साहेब, काय सांगता येईल की बैलांचं शिल्प हे तांभेरे गावात साकारलं, काय संकल्पना होती आणि का हे असं करण्यात आलेलं आहे?
आम्ही नेहमीच म्हणतो, भागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, असं गाव की जिथे राहतात गावाचं गावपण आणि घराचं घरपण टिकवणारी नागरिक. आणि कुठलंही कार्य असो, हे लोकसहभागाच्या माध्यमातून केल्यामुळे त्याच्यामध्ये आत्मीयता निर्माण होते. ते केलेलं कार्य हे माझं आहे, ते मी केलं आहे आणि त्याच्याकडे पाहण्याचा हा वेगळा असतो. आमच्या गावामध्ये लोकसहभागातून अनेक कामे होत असतानाच 2017 साली बळीराजाचं एक सुंदर शिल्प असावं अशी संकल्पना काही तरुणांच्या मनात आली आणि त्या तरुणांनी आपला विचार हा थोड्याशा वयोवृद्ध शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांचा आनंद द्विगुणित झाला आणि त्यांनी सर्वतोपरी आर्थिक मदत करण्याचं त्या ठिकाणी जाहीर केल्यानं हा बळीराजाचं शिल्प आम्ही उभारण्याचा निर्णय घेतला. खरं तर यांत्रिक युगामध्ये बैलजोड्यांची संख्या कमी होत असताना ज्यावेळेस तरुणांनी हा विचार वृद्धांच्या समोर मांडला त्यावेळेस त्यांना विशेष आनंद झाला, कारण ते सुद्धा आपल्या आठवणीमध्ये रमून जाऊ लागले. कारण माझ्या काळात 6 बैलजोड्या असत, 4 बैलजोड्या असत आणि ते बैल धष्टपुष्ट असत असे ते सांगू लागले आणि त्यामुळे तरुणांचाही उत्साह वाढत गेला आणि अशा पद्धतीनं उत्साह वाढत असतानाच सर्वच बाजूने मदत येऊ लागल्यानं त्या ठिकाणी बळीराजा शिल्पची जोडणी आणि मांडणी करणं निश्चित झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथील आदरणीय पाटेसाहेब यांच्यामार्फत त्या बळीराजा शिल्पला आम्ही मागणी केली आणि 1,25,000 रुपये देऊन ते बळीराजा शिल्प श्री क्षेत्र तांभेरे येथे बसवण्यात आलं. त्यासाठी सुंदर अशी जी गाडी पाठीमागे आहे ती सागाची आहे आणि ती पारनेर तालुक्यातून आम्ही उपलब्ध करून घेतलेली आहे. कारण बैल आणि बैलगाडी ही संकल्पना आता लहान मुलांना पाहायला मिळेल की काय अशी संभावना निर्माण झाली, पण हे शिल्प कायमस्वरूपी जतन व्हावं ही तरुणांची इच्छा होती, म्हणून त्या ठिकाणी बळीराजा शिल्पची आम्ही ती मांडणी केलेली आहे. आणि त्या ठिकाणावरून संगमनेरकडे शिपलापूर मार्गे जाणाऱ्या प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी जाऊन स्वतः एक सेल्फी काढावा अशी इच्छा निर्माण होते, कारण त्याच्या अवतीभोवती सुंदर असं स्वच्छता आणि झाडी आणि नॅचरली लुक कसा मिळेल या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी बळीराजा शिल्पची मांडणी केलेली आहे.
अगदीच निश्चितच श्रोतेतानं ज्या जुनी पिढी आणि नवी पिढी यांच्यामधला दुवा साधणारं हे शिल्प आहे हेच आपल्याला गागरे साहेब सांगत आहे. ते बैलांचं शिल्प निश्चितपणे आमच्या नव्यासुद्धा जे काही शेतकऱ्यांच्या प्रती असणारी कृतज्ञता असेल त्या माध्यमातून ते आपल्याला दिसेल. सातत्यानं तुम्ही आमच्या गावाचा उल्लेख करताय, सुंदर माझे गाव तांभेरे त्याचं नाव. नेमकंच काय संकल्पना आहे, का कोणकोणते उपक्रम गावामध्ये राबवले जातात, कशी आहे गावाची रचना, लोकसंख्या गावची काय आहे, कसं चित्र आहे गावचं?
राहुरी तालुक्याच्या पश्चिमेला असणारं हे आवर्षण प्रवण क्षेत्र आहे आणि पावसाची अनिश्चितता जरी असली तरी नागरिकांचे मन ही हिरवळीप्रमाणे कायम फुललेलीच असतात आणि कुठलंही कार्य करायचं जर असेल तर ते लोकसहभागाला तत्पर असतात. कारण आमच्या पूर्वजांनीच एक अशी परंपरा घालून दिलेली आहे की कुठलीही मागणी झाल्यानंतर विलंब न करता श्रीराम मंदिराच्या प्रांगणात आपल्याला जी देणगी यथाशक्ती द्यायची आहे ती आपण नेऊन द्यावी. आणि त्याच गोष्टीने प्रेरित होऊन आजही लोकसहभाग ज्या ज्या वेळेस असेल त्या त्या वेळेस निश्चितपणाने आपल्या यथाशक्ती न मागता त्या ठिकाणी दान आणून दिलं जातं. लोकसहभागातून अनेक झालेली कामे, त्यामध्ये नगर मनमाड रोडवर गुहा या ठिकाणी असणारी स्वागत कमान असेल, लोकसहभागातून काही रस्ते असतील, श्रीराम मंदिराचं प्रांगण असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की त्या लोकसहभागातून झालेल्या आहे. त्या दानाचं क्षेत्र श्री संत महिपती विद्यालय तांभेरे याच्या 5 वर्ग खोल्या ज्या वेळेस नादुरुस्त झाल्या त्यावेळेस त्या लोकसहभागातूनच ग्रामस्थांनी पूर्ण करून दिल्या. लोकसहभागाचे अनेक उदाहरणं श्री क्षेत्र तांभेरे या गावासाठी निश्चित द्यावं लागतील. म्हणूनच आम्ही अभिमानाने काही ओळी म्हणू इच्छितो. सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव, तालुक्याच्या गावापासनं गजबजलेल्या रस्त्यापासनं 5व्या मैलाला ज्याचा लागेल तुम्हाला ठाव, सुंदर माझं गाव तांभेरे त्याचं नाव. निवडणूक आली रे आली की पक्षाचा आणि मंडळाचा कधी लागत नाही ठाव, माझ्या रामाच्या नवमीला दिसतो एकीचा भक्तिभाव, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव. श्रमदानासाठी तरुण सारे घेतात गावामध्ये धाव, गावाच्या विकासाची जणू लागली सर्वांना हाव, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव. येथे झाली तंटामुक्ती, आता होईल हागणदारी मुक्ती, गाडगे बाबांच्या अभियानाची आम्ही केली मनाशी सक्ती, स्वच्छ व सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव. लोकसहभाग आणि सामाजिक एकता जपणारं माझं गाव, बाबासाहेबांचा पुरस्कारानं उज्ज्वल झालं तयाचं नाव, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव. कुणब्यानं माझं सुगीचं गीत गावं, माझ्या गावाच्या लेकीनं अभिमानाने सांगावं, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव.
खरं आहे श्रोतेहो, सुंदर माझं गाव तांभेरे तयाचं नाव. सातत्यानं ताराचंद गागरे यांच्या मुखातून सातत्यानं आपल्या गावाच्या विषयी सार्थ अभिमान आहे आणि आपल्या संपूर्ण देशाला आपल्या जवानांच्यावरती अभिमान असून ते माजी सैनिक देखील आहेत. निश्चितपणे हा कुठेतरी दुग्ध शर्करा योग असं म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं हे सुंदर गाव आहे, म्हणूनच महात्मा फुले कृषी विद्यापीठानं भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्लीचा शेतकरी प्रथम हा प्रकल्प देखील ह्या तांभेरे गावामध्ये राबवलेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक उपक्रम महात्मा फुले कृषी विद्यापीठ ह्या गावामध्ये सुद्धा सातत्यानं राबवताना दिसत आहेत. आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवर देखील आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देखील मिळालेलं आहे. आणि शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या प्रती लगाव असणारा बैलपोळा याविषयी आपण आपल्या चॅनलवर आता बोलत आहोत. खऱ्या अर्थानं जर गागरे साहेब बघितलं तर आज शेतीचं यांत्रिकरण मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतंय आणि असं होत असताना कुठेतरी बैलांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ट्रॅक्टरांचं प्रमाण गावागावामध्ये वाढलेलं आहे. या दृष्टिकोनातून शेतीचं यांत्रिकीकरण आणि बैलांचं महत्त्व काय सांगता येईल?
कमी होणारी बैलांची संख्या खरोखर एक चिंताजनक बाब आहे. ट्रॅक्टर मशागतीतील उणिवा बैल मशागतीने दूर होतात. आजही अनेकांच्या उदरनिर्वाहाचा आधार बैल हाच आहे. जिरायती व अल्पभूधारक तसेच अवर्षण प्रणव भागातील शेतीच्या यांत्रिकीकरणास मर्यादा आल्या आहेत. त्यामुळेच या क्षेत्रासाठी बैल मशागतीचे महत्त्व अजूनही टिकून आहे. बागायती भागात आंतरमशागतीसाठी मजुरांच्या टोळ्या कमी होत असताना ऊसात, कपाशीत बैलांचा आधार घेतला जातो. शेत ओले असताना ट्रॅक्टर मशागत करता येत नाही. ट्रॅक्टर मशागतीत होणारी ऊसाची मोडतोड बैल मशागतीत होत नाही. ट्रॅक्टर मशागतीने रान तुडवले जात नाही. त्यामुळे जमिनीचा पोत खराब होतो. ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर, त्याचं वजन कमी जास्त असू शकतं आणि जर आपण आंतरमशागतीला जर ट्रॅक्टरचा वापर जर केला तर त्या ओलं रान असेल तर ते तुडवलं जातं आणि अर्थातच त्याचा सामूसुद्धा, पोतसुद्धा खराब होतो. अशा पद्धतीमुळे बैल मशागत ही अत्यंत महत्त्वाची आहे. जरी यांत्रिक युगामध्ये बैलांची संख्या कमी झाली असली तरी त्याचे काही तोटे निश्चितच या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना जाणवतात.
अगदीच. खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंच्या दृष्टीनं आज यांत्रिकीकरण हे सुद्धा फार गरजेचं आहे. शेतीचं यांत्रिकीकरण गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं आपली जी हिंदू संस्कृती आहे त्याच्यामध्ये गाय असेल, बैल असेल यांचं संगोपन करणं हे देखील दुसऱ्या बाजूला महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनात संगोपनासाठी शेतकरी बांधवांना आज काही अडचणी येत आहेत असं आपल्याला काय जाणवतंय?
निश्चितच बैल संगोपनासाठी खरं तर आजकाल नगद पैसा गाईच्या दुधाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हवा असतो. त्यामुळे विविध जास्त दूध देणाऱ्या गायी शेतकऱ्यांनी पाळलेल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या गायीमध्ये देशी गायींची संख्या खूप नगण्य झालेली आहे. जर अर्थ अर्जनासाठी जर आपण 5-6 इतर जातीच्या गाय पाळत असू तर त्यामध्ये एक देशी गाय अत्यावश्यक आहे. कारण त्यापासून जे गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल, गाईचं गोमूत्र असेल, यापासून निश्चितच आरोग्यवर्धक आहे. शेतीला खूप मोठी संजीवनी गाईपासून मिळते आणि तिच्यापासून होणारा जो नर आहे तो निश्चितच आपल्याला एखादा दुसरा जर मिळाला तर आपल्या शेतीतील कामासाठी त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. कारण आपण बागायती भागामध्ये पाहतो की ओझे वाहून नेण्यासाठी ज्याप्रमाणे जर घरापासून शेती दूरवर असेल आणि माझ्याकडे 7-8 गायी असतील तर त्या गायीसाठी लागणारा जो चारा आहे त्यामध्ये कडोळा असेल, मका असेल, घास असेल, तर तो जर समजा दूरवर असेल तर तो घरापर्यंत, गाईच्या गोठ्यापर्यंत वाहून आणण्यासाठी किमान एका बैलाची तरी आवश्यकता असते आणि असा एक देशी बैल प्रत्येकाच्या दावणीला असावं.
खिलार जातीचा जो बैल आहे आपला,
जी जी, तर तो प्रत्येक कुटुंबाकडे असावा. ज्याची थोडी मोठी शेती आहे त्याने तर तो अवश्य आपल्या दावणीला एक बैल ठेवावा, कारण ते आपल्या पूर्वजांनी एक जीव लावलेला आहे. कारण प्राण्याप्रती आपली उदासीनता ही दिसून येते आणि खरं तर प्रत्येक प्राण्यांनी आपल्या शेतकरी राजाला मदतच केलेली आहे. त्यामध्ये गाय असेल, बैल असेल, पाळीव प्राण्यामध्ये कुत्रा असेल, याची शेतकऱ्याला नितांत गरज असते. ज्यावेळेस तो नसतो त्यावेळेस त्याची उणीव मात्र प्रत्येकाला भासून येते. पण यांत्रिक युगामध्ये जगत असताना आपण ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. निश्चितच बैल संगोपनासाठी अनेक अडचणी आहेत, पण या अडचणीवरती मात करून शेतकरी राजाने पुन्हा बैलाकडे जाण्यासाठी कार्यरत आहेत. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपली शेती ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि आजकाल कुठेतरी शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळताना पुन्हा दिसतोय आणि त्यासाठी ज्या निविष्ठांची गरज आहे ती पुन्हा आपली देशी गाय असेल किंवा बैल असेल यांच्यापासून पुन्हा आपल्याला शेणखत असेल या दृष्टीने मिळतंय. म्हणून पुन्हा कुठेतरी देशी गायींचं संवर्धन आणि प्रशिक्षण हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांनी मनावरती घेतलेलं आहे. आणि कृषी महाविद्यालय पुणे या ठिकाणी देशी गाय संवर्धन आणि प्रशिक्षण केंद्राला मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्या ठिकाणी चालू करण्यात आले आणि शासनाने या जवळजवळ 71 कोटीचं त्या ठिकाणी आर्थिक मदत निर्माण केलेली आहे आणि या माध्यमातून हे सुद्धा कार्य आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत चांगलं आहे. आपण एक माजी सैनिक म्हणून सुद्धा गागरे साहेब आपण काम केलं आहे. जो सैनिक म्हणून माजी सैनिक म्हणून कार्य करत असताना आर्मीच्या माध्यमातून देशभरात आपण बऱ्याच ठिकाणी गेलेले आहात, फिरलेला आहात, पर्यटन केलेलं आहे. या दृष्टिकोनातून एक तुमच्या आठवणीतला बैलपोळा बाहेर तुम्ही बघितलेला, तुमच्या वाडवडिलांच्या काळामध्ये तुम्ही जे अनुभव घेतलात बैलपोळा, याच्या काही सुखद आठवणी सांगता येतील?
हां, खरं तर या आर्मीच्या जीवनाशी आणि सणामध्ये बहुतांशी भारतीय सण, महाराष्ट्रीय सण आर्मीमध्ये साजरे केले जातात. कारण माझी जी सेवा आहे ही मराठा रेजिमेंटमध्येच झालेली आहे आणि फक्त बैलपोळा हा एकच सण आहे की तो मराठा रेजिमेंटमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची बटालियन असते त्या त्या ठिकाणी साजरा होत नाही, कारण त्या ठिकाणी बैलांची संख्या आमच्या आर्मीमध्ये तर नसतेच. ट्रेनिंगचं सेंटर आहे महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीवर बेळगाव या ठिकाणी काही प्रमाणात आहे, कारण त्यांचं कार्य त्या ठिकाणी असतं, त्या ठिकाणी आहे. पण प्रत्येक बटालियनच्या ठिकाणी असणं दुराप्रास्त असतं आणि बैलपोळा सोडून इतर बहुतांशी सण हे साजरे केले जातात. त्याच्यामध्ये गणेशोत्सव असेल, श्रावण महिन्यातील पूजा असतील प्रत्येक सोमवारच्या, ह्यासुद्धा आमच्या मराठा रेजिमेंटमध्ये, दिवाळी असेल, त्याच्यामध्ये सामुदायिक कार्याला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण प्रत्येक सण हा एकत्र येऊन साजरा करावा, त्यामध्ये कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही, कोणी गरीब नाही, कोणी लहान नाही, कोणी ज्ञानी नाही, कोणी अज्ञानी नाही, आपण सगळे एक आहोत. या न्यायाने दिवाळी असेल तर ती सामुदायिक पद्धतीने आणि याच पद्धतीने आम्ही आमच्या खेड्यामध्ये जे जे माजी सैनिक, जे सेवानिवृत्त सैनिक आहेत ते सेवानिवृत्तीनंतर आपल्या गावी येऊन असाच प्रयत्न आपल्या छोट्या छोट्या गावामध्ये करत असल्यानं निश्चितपणे आपल्या गावासाठी, आपल्या राज्यासाठी एक शुभ लक्षण आहे. आणि प्रत्येक माजी सैनिकाने ह्या गोष्टी जर केल्या तर प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये एक लोकसहभागाचं बीज रोपण चांगल्या पद्धतीने होऊ शकेल.
अगदीच. खऱ्या अर्थानं लालबहादूर शास्त्रींनी जय जवान आणि जय किसान नारा दिला याचं खरंच समर्पक कारण आपल्या लक्षात आलं असेल की त्यांच्या गागरे साहेबांच्या बोलण्यातून जवान आणि किसान किती एकमेकाला पूरक आहेत, त्यांना त्याच्या पुढे जाऊन आता जय विज्ञान त्यात ॲड झालेलं आहे, त्यात त्याची भर झालेली आहे, या दृष्टिकोनातून केलेलं आहेत. आणि मग हे करत असताना तुमच्या लहानपणी तुमचे वडील वगैरे कशा पद्धतीनं साजरा केला जाईल, गावातलं चित्र वगैरे कसं होतं?
आमच्या लहानपणी खूप उत्सुकता असायची, कारण मी प्रथमच सांगितलं आहे, श्रावण हा पवित्र महिना, पूजापाठ यासाठी अतिउत्तम मास आणि ह्या उत्तम मासाच्या शेवटच्या तिथीला असणारा बैलपोळा. आमच्या वडिलांकडे त्या काळी 4 बैल असायचे आणि त्यांना विशेष महत्त्व, त्यांचं साज सामान आणण्यासाठी ते अगोदर 4-6 दिवस त्याची तयारी करायचे आणि ज्या काही वस्तू टिकणाऱ्या आहेत त्याच्यामध्ये पितळी घुंगर असेल, त्याच्या माठवती असेल, त्याच्या मोहरक्या असतील, ह्या सर्व ते व्यवस्थितपणे सण साजरा झाल्यानंतर त्या सांभाळून ठेवायचे. पण काही दिवस अगोदर चिंचाच्या साह्याने, ज्याच्यामध्ये थोडासा ते उजेड निघेल यासाठी पहिले जास्त केमिकल नव्हते, पण मुरवलेली चिंच असेल, लिंबू असेल, यामार्फत त्या सर्व पितळी वस्तू, बैलाच्या शिंगाला लावणारी शेंबी असेल, त्या सर्व स्वच्छ करायच्या, त्याला चकाकी आणायची आणि ते कामं सर्व आम्ही करायचो. आमच्या लहानपणी वडिलांबरोबर तो कॅनल वाहतोय भंडारदऱ्याच्या आमच्या कोल्हार आणि तांबेरे याच्यामधून, तर त्या ठिकाणी भल्या पहाटे उठून बैलांना धुण्यासाठी घेऊन जाण्याची आमची हौस असायची. आणि निश्चितच हे सर्व कार्य आम्ही आनंदाने पार पाडत असू, कारण आम्हाला असं निदर्शनाला यायचं आहे की आपली उपजीविका ह्या बैलावरच आहे, कारण त्याने जर शेतात आम्हाला साथ दिली तर आमच्या शेतामध्ये निश्चितपणे एक चांगलं उत्पादन येऊ शकेल. आणि या पद्धतीने आम्ही वडिलांबरोबर, चुलत्यांबरोबर ह्या गोष्टी सहभागी होत असू. तिथून आल्यानंतर बैलांना रंगरंगोटीच्या कामामध्ये सुद्धा आमचा उत्साह असायचा आणि ही जे काही उत्साह आहे तो आपल्या तारुण्यात सुद्धा टिकून राहतो आणि वय किती वाढत राहो तो उत्साह माणसाला कायम एक नवी उभारी देत असतो. आजही बैलपोळा साजरा होत असताना आमचे गावातील मित्र सुनील अण्णा गागरे असतील, आम्ही प्रत्येक ज्या ठिकाणी बैलजोडी आहे त्या ठिकाणी जातो, त्या शेतकऱ्याला बैल रंगवण्यासाठी मदत करतो. आम्ही काय वेगळी संकल्पना काय देऊ शकतो का, त्या शेतकऱ्याला जर रुचली तर आम्ही त्याही पद्धतीने करतो. आणि अशाच वेगवेगळ्या संकल्पनेतून हा बैलपोळा सुंदर पद्धतीने आपण त्या बैलाच्या ऋणातून कसा मुक्त होऊ आणि इतरांनाही कसा आपण प्रेरणादायी ठरू या गोष्टीने आमचा विशेष प्रयत्न असतो. आणि खरोखर आपल्या लहानपणच्या आठवणी ह्या खूप प्रेरणादायी असतात आणि अशाच आठवणीमुळे आपण चांगले कार्य निश्चितपणे करू शकतो.
निश्चितच श्रोते हो, माझ्या आठवणीतील बैलपोळा या आठवणीत रमले होते ताराचंद गागरे माजी सैनिक. आणि सांगतो, आज जर बाजारात पाहिलं तर सगळ्या बाजारपेठा फुललेल्या आहेत, बैलांना ज्या वस्तूला घालायच्या आहेत, ज्या ज्या वस्तूंनी सजवायच्या आहेत, आणि संपूर्ण बाजारपेठ भरलेल्या आहे. एक पद्धतीचं, एक चांगल्या पद्धतीचं अर्थकारण या माध्यमातून, बैलपोळ्याच्या सणाच्या माध्यमातून सगळीकडे होताना दिसते. गागरे साहेब, बऱ्याच वेळापासून आपण बैलपोळा या विषयावरती आपल्या जुन्या आठवणी, नवीन आठवणी, तरुण पिढींना सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीची आपण माहिती देत आहात आणि ऑनलाईनच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून असेल, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, अनेक श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. शेवटी अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना जी तुमची पिढी होती, तुमच्या पूर्वीची पिढी होती, म्हणजे तुमच्या पूर्वीची पिढी तुम्ही आणि आता आत्ताची पिढी, ह्या दोन पिढींच्या मधला तुम्ही एक महत्त्वाचा दुवा आहात. अगदी विषयाच्या शेवटाकडे जाता जाताना ह्या नव्या पिढीसाठी एक बैलपोळ्याच्या माध्यमातून ग्रामीण भागाचं चित्र डोळ्यासमोर ठेवून काय मोलाचा सल्ला आपला असेल?
खरं तर श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलेलं कार्य भावतं, मानवतं आणि तेच योग्य असतं. कुठलंही कार्य करत असताना तरुणांनी जे जरी कार्य केलं तर ते श्रद्धायुक्त अंतःकरणाने करावं. आता आमच्या अगोदरची जी पिढी होती त्यांचा एक भाव असायचा की यापासून मला काही दैवप्राप्तीनं ह्या गोष्टी मला मिळत आहेत आणि त्याच्यापायी उत्तरदायित्व म्हणून हे माझं कर्तव्य आहे, त्याची जाण ठेवून जुनी पिढी ही करत आहे. आज असणारी ही पिढी आहे ही पण चांगल्या पद्धतीने हे करत आहे आणि येणाऱ्या जी अजून तरुणांची पुढची पिढी आहे त्यांनी श्रद्धायुक्त भावनेने आपली जी भारताची जी परंपरा आहे, संस्कृती आहे त्याला अनुसरून हे कार्य करावं. फक्त हे कार्य करत असताना वेगळा अवडंबर असू नये आणि आपले जे पारंपरिक संगीत आहे त्याची जोपासना करावी. त्याच्यामध्ये ढोल, ताशा, लेझीम, सनई तापा या गोष्टीचा स्वीकार करावा. जे पाश्चात्य वाद्य आहेत, जो DJ आहे, त्या DJच्या तालावर थिरकणारी तरुणाई पाहिली तर मन एक उद्विग्न होतं आणि जर आपण हे सर्व करत असू तर नेमकं आपण जाणार कुठे असाही काही एक प्रश्न निर्माण होतो. तेव्हा माझं तरुणाईला आव्हान असेल की आपण आपल्या सण उत्सव साजरे करत असताना आपल्या परंपरेला आणि आपली जी आपल्या पूर्वजांनी आपल्याला जो घालून दिलेला ठेवा आहे तो जोपासायचा आहे. या माध्यमातून आपण येणारा प्रत्येक सण उत्सव साजरा करावा ही तरुणाईला विनंती राहील.
निश्चितच श्रोतेहो, खऱ्या अर्थानं अतिशय छान पद्धतीची माहिती बैलपोळ्याच्या माध्यमातून श्री ताराचंद चंद्रभान गागरे, माजी सैनिक आणि अध्यक्ष शेतकरी शास्त्रज्ञ मंच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी आपल्यासाठी दिलेले आहे. बऱ्याच वेळापासून ते आपल्याशी अनेक आपल्या पारंपरिक असतील, आताच्या पिढीला चांगल्या पद्धतीचा सल्ला यांनी त्यांनी आपल्या या Phule Krishi Vahini 90.8 FM या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. आणि सातत्यानं त्यांच्या बोलण्यातून येत होतं की सुंदर माझं गाव तांभेरे त्याचं नाव, आपल्या गावाच्या प्रती अत्यंत कृतज्ञता भाव असणारे हे सगळे ग्रामस्थ आहेत आणि आपल्या गावाला खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र बनवण्याचं कार्य हे सगळेजण मिळून करत आहेत. निश्चितपणे प्रत्येकाने एकदा त्या गावाला जरूर भेट द्यावी, अशा पद्धतीचं गाव हे निश्चितपणे त्यांच्या शब्दबद्ध रचनेतून आपल्या लक्षात येतं. तरीसुद्धा आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील, आजचा कार्यक्रम कसा वाटला असेल याच्या जर प्रतिक्रिया आपल्याला द्यायचं असेल तर मी त्यांचा मोबाईल क्रमांक आपल्याला देते, आपण जरूर त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या मनातल्या काही गोष्टींचं, शंकांचं निरसन सुद्धा आपण करून घेऊ शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890294245. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, 9890294245. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधून आजच्या कार्यक्रमाच्या प्रतिक्रिया देखील तुम्ही त्यांना देऊ शकता. बऱ्याच वेळापासून गागरे साहेब, आपण आमच्या श्रोत्यांना अतिशय छान पद्धतीची माहिती दिली, त्याबद्दल ऑनलाईनच्या माध्यमातून असेल, YouTube चॅनलच्या माध्यमातून असेल आणि 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते असतील, सर्व शेतकरी बांधव असतील, अनेक गावचे तरुण असतील, या सगळ्यांच्या वतीनं आणि 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या वतीनं, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, या ठिकाणी आता थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद सवई कृषी जगत अन्नदाता या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा या ठिकाणी निरोप घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कार्यक्रमामध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.